प्रसिद्ध कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ आहे देशातली नंबर एक ची मराठी वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला भेट द्यायला विसरू नका.
नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण बेदाना, गहू, तूर, सोयाबीन आणि कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. लग्न सराई आणि सण समारंभामुळे बेदाण्याला चांगली मागणी आहे. अजूनही बाजारातील बेदाना आवक मर्यादित आहे. यंदा बेदाना निर्मितीला द्राक्ष टंचाई भासली, त्यामुळे बेदाना निर्मिती संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे बेदानाच्या दरात झालेली वाढ टिकून आहे. सध्या बेदाण्याला प्रति किलोस शंभर ते अडीचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. त्यातच रमजान ईद, होळीनिमित्त देशभरातून बेदाण्याला मोठी मागणी आहे. त्यामुळं दरही टिकून राहतील असा अंदाज बेदाणा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील चढउतार मागील काही दिवसांपासून स्थिरावलेले दिसत आहेत. सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असल्यानं दरावर परिणाम दिसून येतोय. गव्हाचा भाव देशभरात सरासरी दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला होता. हा दर मागील दोन आठवड्यांपासून स्थिर आहे. गव्हाच्या भावातील नरमाई सध्या थांबली आहे. मात्र बाजारातील गव्हाची आवक वाढल्यानंतर दरावर आणखी दबाव येऊ शकतो. तसंच गव्हाचे भाव हमी भावाच्या दरम्यान येतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात तुरीची आवक वाढते आहे. आवक वाढल्यानंतर भावावर देखील दबाव वाढला आहे. तुरीचे भाव सध्या हमीभावापेक्षा कमी आहेत. तुरीला यंदा सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव सरकारनं जाहीर केला, परंतु बाजारामध्ये सध्या सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. दुसरीकडे सरकारच्या हमीभावानं खरेदी सुरू झाली आहे, त्यामुळं बाजाराला एक आधार मिळतोय. पुढील दीड ते दोन महिने बाजारातील तुरीची आवक चांगली राहणार आहे. त्यामुळे दर पातळी या काळात हमीभावाच्या आसपास राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया सोयाबीनच्या बाजारात नेमकं काय घडतंय. प्रक्रिया प्लांट्सने सोयाबीनचे खरेदीचे भाव आज काहीसे स्थिर ठेवले होते, त्यामुळे बाजार समित्यांमधील भावही स्थिरावले होते. आजही प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचे भाव चार हजार दोनशे पन्नास ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला तीन हजार सातशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील सोयाबीनची आवकही स्थिर आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाचे बाजारभाव आजही स्थिर होते. बाजारातील कापसाची आवकही मागील आठवडाभराप्रमाणे सरासरी एक लाख गाठींच्या दरम्यान होते. बाजारातील कमी होत असलेली आवक आणि उद्योगांची असलेली मागणी याचा आधार कापूस बाजाराला आहे. त्यामुळे कापसाची दर पातळी स्थिर दिसते. आजही कापसाला सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला आहे. देशात बाजारातील आवक कमी होत असल्यानं दराला काहीसा आधार मिळतोय. कापसाची आवक मार्च महिन्यातही कमी होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा रोज घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.